दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी गणेशवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा गणेशवाडी व ग्रामपंचायत गणेशवाडी इथं स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण गावचे उपसरपंच सचिन संभाजी वावरे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा गणेशवाडी यांच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये संचलन व कवायत घेण्यात आली. उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या परीक्षेतील यशस्वी व्यक्तींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. NSSC व मंथन परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांना ट्रॉफी, मेडल, सर्टिफिकेट देण्यात आले. हर घर तिरंगा कार्यक्रमाअंतर्गत रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धाचं आयोजन करण्यात आले होते. त्यामधील प्रथम तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सरपंच पोपट राऊत, सदस्य भीमराव साळुंखे, स्वाती शिंगाडे, रोहिणी राऊत, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोमनाथ घाडगे व सदस्य राजू बावरे, विकास सोसायटी चेअरमन अशोक घाडगे व चेअरमन योगेश गोफणे, चेअरमन सुरेश बुरुंगले अण्णा, चेअरमन मनोहर साळुंके, संचालक किसन कोळेकर नाना, सरपंच अंकुश राऊत, सरपंच बाळासाहेब कोकरे, लव चव्हाण, गावातील मान्यवर नागरिक व सर्व अंगणवाडी सेविका आणि महिला विद्यार्थी उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.